चोवीस सुटला या मैदानातील. चोवीस मध्ये धुर आवडतोय. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे. बघा कशी लढत आहे. पड्याल सहा नंबर तासावर गाडी पळते. शंभू आणि प्रधानचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल, चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी. शंभू ग्रुप निमगाव पासष्ट पासष्ट व नगराध्यक्ष आकाश काका सीद माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा नाना ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला नगराध्यक्ष आकाश काका सीद माळशिरसकरांचा प्रधान आणि त्याच्या जोडीला पळाला चालू सीझनला आदत मध्ये धमाका घालणारा अण्णा म्हणले निमगावकरांची आन बान शान आदत किंग शंभू पळाला. सुंदर गाडी आणली नाना आणि नाना.